गेल्या सव्वाशे वर्षापासून जांबोटी कणकुंबी परिसरातील नागरिकांना अगदी म्हणजे बेळगावशी जोडला जाणारा हा जो ब्रिज आहे, कुसमळी ब्रिज, मलप्रभा नदीवरचा, त्याला आज सव्वाशे वर्ष पूर्ण होत आहेत आणि तो गेल्या चार पाच वर्षापासून आम्ही इथल्या नागरिकांच्या वतीनं मागणी करत होतो. तो ब्रिज धोकादायक झालेला आहे, कोणतेही अ, कोणताही अपघात घडू नये त्यासाठी ही मागणी होती. आज हा ब्रिज पाडवण्यात येणार आहे आणि येथे तीन चार महिन्यात नवीन ब्रिजची निर्मिती करण्यात येणार आहे. प्रशासनाच्या वतीनं युद्ध पातळीवरती हे काम सुरुवात आहे. या रोडचं पण काम डागडुगीचं जोरात सुरू आहे, चांगलं काम चालू आहे. येत्या तीन चार महिन्यात प्रशासनानं या भागाची लाईफलाईन म्हणून जो हा रस्ता आहे तो लवकरात लवकर निर्माण करून द्यावा ही या नागरिकांच्या वतीनं आम्ही मागणी करतोय. कारण चार वर्ष आम्हीच म्हणत होतो की हा ब्रिज काढा, तर ते आज पूर्णत्वाला जात आहे. पण या रस्त्यामुळे या भागाचा विकास हा झालेला आहे आणि या भागामध्ये जे नागरिक राहत होते जंगल भागात त्यांना हा फार सोयीचा होता, त्याला आज निरोप द्यायची वेळ आलेली आहे आणि आज आम्ही या रस्त्याला निरोप देतोय. तुम्ही पाहताय की ह्या भागामध्ये जो रस्ता आता सबवे दिले दिलेला आहे तोही खूप चांगल्या पद्धतीनं त्यांनी तयार क- करतायत आणि नागरिकांनी या कामाला सहकार्य करावं अशी विनंती मी करतोय. धन्यवाद.